सांगोला तालुका सांगोला या असणाऱ्या पस्तीस हजार होणार समाजाचं स्वातंत्र्यापासूनच जे दुखन ऐकलं आणि सांगोला शहरात एक भवन भवन्या विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज सुसज्जमान भवन गुंत जागा घेऊन होणार समाजाला त्याची या ठिकाणी उतराई म्हणून किंवा दोन हजार ची वेटला बाबतीत आमदारकर म्हणून या ठिकाणी समज होणार समाज गोळा झालेला आहे

सर्वच या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत झालेला तमाम जावे साहेब सर्वांच्या उपस्थिती सर्वांची नावं घेऊ तर कारण मोठ्या संख्येला आपण आल्या आपले या ठिकाणी मी आभार मानतो व सर्वांच्या वतीने या ठिकाणी बाबुंचा सत्कार होत आहे तो त्यांनी स्वीकारावाची विनंती करतो यानंतर साधेबाबर आहे

मी या ठिकाणी आमदार शहाजीबाबू पाटील यांचा खूप खूप आभार मानतो व त्यांचा सत्कार या ठिकाणी समस्त वरार समाजाच्या वतीने करण्यासाठी विविध गावातून एल पी कॅंगार साहेब आहेत राजाबाब गोळी आहेत विवेक आयवळे सर आहेत कटलामचे सरपंच दिगंबर आहेत त्याचबरोबर अखिल भारतीय वरार समाजाचे तालुका अध्यक्ष त्याचबरोबर आपले महादेव पारसे नितीन पारसे साहेब सर्वच या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत झालेल्या सर्वांच्या उपस्थितीत सर्वांची नाव घेऊन कारण मोठ्या संख्येने आपण आला आपले या ठिकाणी मी आभार मानतो व सर्वांच्या वतीने या ठिकाणी बापूंचा सत्कार होत आहे तो त्यांनी विनंती करतो यानंतर राज्याबाबत थोला समाजाला बसायला उठायला एक समाज मंत्र असावं बापू प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबाला आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायचं आणि निवडणूक झाली का असं जवळ पस्तीस वर्ष आमदार होत करतराव दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली गेस्ट हाऊसला ला आणि त्यावेळेस सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा जागा विकत घ्या आणि जागा विकत घेऊ घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ पण बापूनच जागे सहित आम्ही पाठपुरावा करणारी मंडळी आहे कुणाला ही एक रुपया जाहिरातला सुद्धा गेला आहे असं जाहिरात काढायला सुद्धा समाज मानवाचा एक रुपया गेला त्यामुळे नाही बापू तुमचा हा समाज शंभर वेळा रुनी आहे गेले वारंवार आम्ही जे मागणी करतो ती मागणी झाली मानणी दुसरा विषय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा भविष्यात काय नाही होणार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यासा नियमांसाठी बापू त्या प्रयत्नात आहे आपण पत्रव्यवहार केला आहे बापू ती एक बैठक आम्हाला लवकरात लवकर मार्गे लावून होणार समाजाच्या जर महामंडळाचा विषय मार्गी लागला तर होरा समाजाच्या तरुणांना रोजगार मिळेल समाज बळकट होईल एवढ्या अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो पुन्हा एकदा तुमचं अंत करण्यापासून आभार मानतो जे आम्हाला समाज मंदिराला इथं समाज सांस्कृतिक भावना असा भर निधी आणि शहरात पाच कोणतं जागा दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार

नंतर आदरणीय आमदार साहेब लोक पटलेली एक दोनशे दोन समाज बांधवानी मला सांगितलं त्याबद्दल सर्वांच्या सत्ता असून उपभोगाच साधन नाही समाजसेवेच साधन आहे ही संकल्पना तयार करत असतात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना आणि म्हणून आपल्याला जनतेच्या मतातूनच मिळालेली सत्ता ही पुन्हा जनतेच्या सेवेतच रूपांतरित झाली माझ्या जागे तुम्ही काम केलेलं आहे यात यात माझा कोणताही अहंकार नाही परंतु या समाजाची अनेक वर्षांची मागणी पूर्ण करण्याची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याच्यामुळं मला एक संधी मिळाली आणि ती मी पूर्ण केली अजूनही या समाज मंदिराला भविष्यात नाही तर अजून एक कोट दोन कोट रुपये आपण समाज मंदिर न राहणार या ठिकाणी कमीत कमी तीस पंचवीस खोल्या हो व्यवस्थित जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातून मोठी शिकायला सांगू येत आहे त्यांची सोय होत अशा मुला मुलींची त्या ठिकाणी सोय होती आणि ते एकच राहून काम शिक्षण पूर्ण करून अशाही संकल्पना आपण सर्वजण मिळून राहून माझा सत्कार केल्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना मुलांना धन्यवाद